गेल्या काही दिवसापूर्वी मात्र लातूर जिल्ह्यातील MIDC परिसरामध्ये कळंब गेट एरियामध्ये काही गुंडांनी मात्र दहशत माजवली होती. अखेर शेवटी पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला आहे आणि त्यांची ज्या ठिकाणी त्यांनी वाईट कृत्य केलं तिथून त्यांची धिंड देखील काढण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. कारण की पोलिसांनी सांगितलं की लातूरच्या कळंब रोड रेल्वे गेट परिसरामध्ये 5 सप्टेंबर रोजी एका हॉटेलवर काही आरोपींनी फिर्यादीला तू आमच्याकडे का बघतोस असे सांगून शिवीगाळ करत फरशाने मारहाण केली. यामध्ये फिर्यादी हा खूप गंभीररित्या जखमी झाला. शिवाय कत्तीचा धाक दाखवत परिसरामध्ये दहशत निर्माण केला. याबाबत MIDC police ठाण्यामध्ये 6 सप्टेंबर रोजी दिलेल्या तक्रारीवरून 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यापासून हे सर्व आरोपी फरार होते, परंतु पोलिसांनी मात्र त्यांना पूर्णपणे तपास करून त्यांना पकडून आणलं आहे. दरम्यान खबऱ्याच्या माहितीनुसार 7 पैकी 5 जणांना अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे.